तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे आजच्या व्लॉगमध्ये. तुम्ही बसला तुम्ही बसला मित्रांनो गाडीमध्ये आणि आज जाणार आहे आपण खामगाव मार्केटला. चला, भेटतो तुम्हाला मार्केटला गेल्यावर.
जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आज तुम्हाला पूर्ण मार्केट दाखवून देणार. आमचे शूटर सापडलेले आहे, बघू शकता. जय श्री महाकाल. कुठं चाललं रेड्या? बरं बरं, या, भेटतो तुम्हाला नंतर. जय श्री महाकाल. मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला शेंब्यावरून गाव निघत असते मित्रांनो. इकडे आहे भंडारी न कंडारी.
ये बातें बताई नहीं जाती.
आणि हे जे गाव आहे मित्रांनो, हे आहे फुली. सर्वात पहिले मित्रांनो, आपल्याला फुली हे गाव दिसत असते. भेटतो तुम्हाला नंतर. चला, जय श्री महाकाल. हे मित्रांनो, फुली गाव आहे. सर्वात पहिला स्टॉप मित्रांनो, फुली या गावाचा लागत असतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण आलेलो आहे, बघू शकता तुम्ही, तरवाडी. चला, आता तुम्हाला खामगाव जाण्याकडे मित्रांनो दाखवून देतो खामगाव जाण्याची प्रक्रिया.
अरे, कहना क्या चाहते हो?
म्हणजेच बघू शकता तुम्ही, खामगावकडे आपल्याला राईट साईड वळायचं आहे आणि पिंपळगाव राजा. बघू शकता तुम्ही, आता आपल्याला वळायचं आहे मित्रांनो राईट साईडला. सीताराम. तरवाडीवरून मित्रांनो, आपल्याला आता राईट साईड घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, सीधा डायरेक्ट राईट साईड आणि जायचं आहे मित्रांनो डायरेक्ट आता खामगावकडे. बघू शकता, पुढे तुम्हाला कोणतं गाव लागणार आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. बोरजवळा, निपाणा, पिंपळगाव राजा, जळका भडंग, खामगाव. बघू शकता तुम्ही, एवढे आता या रूटवर आहे. बघू शकता तुम्ही गावं आणि सुंदर असा नजारा आपल्याला दिसलेला आहे डोंगराचा. याच डोंगरात मित्रांनो, बर्डेश्वर महादेव मंदिर आहे. ते जे मंदिर दिसू राहिलं ते बर्डेश्वर महादेव मंदिर आहे मित्रांनो. एखाद्या वेळेस जर आपण आलो तर तुम्हाला व्हिजिट करून देऊ आपण. आपण जेव्हा मित्रांनो जटाशंकर गेलो होतो तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं, पण आपण इथं आलेलो नाही अजून. ज्या दिवशी आपल्याला बाबा बर्डेश्वर बाबा महादेव बोलवतील त्या दिवशी आपण तिथं जाऊ. हर हर महादेव. तोपर्यंत तरी आपण इथूनच दर्शन घेऊन घेऊ. जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला, भेटू पुढे गेल्यावर. मित्रांनो, आता तरवडीच्या डोंगरावर बघू शकता तुम्ही. एक सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला भेटला इथून.
Feel like a heaven.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
1 hour later.
मित्रांनो, बघू शकता आपण आलेलो आहे खामगाव हळद दुकान इथे. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव.
बस, अरे बस ना.
आगे लेना है, फालका खोलेंगे ना फिर.
अच्छा, ठीक है. मित्रांनो, आता हे माल लोक इथं काढून घेणार आहेत माल. चला, दाखवतो तुम्हाला. यानं काढण्याला आल्या भावाला, बघू शकता तुम्ही. सर्व मटेरियल आता काढून घ्यायचं आहे आपलं. मित्रांनो, बघू शकता तुम्ही मार्केट. मी पण फर्स्ट टाइम आलेलो आहे मित्रांनो मार्केटमध्ये. बघू शकता तुम्ही. सर्व आता काढून घ्यायचं आहे आपलं मटेरियल. त्यानंतर काय करायचं ते सांगतो तुम्हाला. आपले मटेरियल आता सर्व माल काढलेला आहे, बघू शकता मित्रांनो. याच्यानंतर काय होणार आहे ते तुम्हाला आता मी डिटेलमध्ये सांगणार आहे.
खामगाव बाजारपेठ.
कृष्णा भाऊ, कोणता आहे?
खामगाव बाजारपेठ.
खामगाव कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव. त्याच्यानंतर काय होते मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता 0 मिनिटामध्ये. चला.
चला, चहा घेऊ.
मटेरियल आहे आता मित्रांनो इथं. राम राम भाऊ, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
कुठल्या भाऊ?
चाललेच खामगावमध्ये आता.
कुठलेच आहे का? आपले सबस्क्रायबर इथे भेटलेले आहे, बघू शकता तुम्ही. नाव भाऊ तुमचं?
अमन.
अमन अडीच असता तुम्ही?
हा.
कामाले की काय?
कामाला.
कामाले.
चला मग.
चला नेऊन चागी घेऊन.
नाही नाही.
चला, आलो मी बाहेरून येतो.
हो. तुम्ही देता ना बरं?
हा, येतो ना. हा, सामान आणा. मित्रांनो, आपले सबस्क्रायबर फॅन फॉलोइंग इथे भेटलेले आहे आणि आम्ही येतो आता 0 मिनिटात चहा घेऊन. चला कृष्णा भाऊ.
चला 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 पुंडलिक भाऊ.
हो, चला चला.
चला, ड्रायव्हर साहेब येतात, आपली गाडी लावू.
चलो. बघू शकता मित्रांनो, इथं मटेरियल डायरेक्ट सीधा गंजेच्या गंजा जाय भाऊ पडेल. कोणाच्या खुल्ल्या, कोणाच्या गाई. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी. मला जायले बोलतील ते बोंबलतील.
कृष्णा भाऊ, क्वालिटी कशी काय?
हे जरा मला जाडी वाटते गाड्यात.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
हो काय?
जाडी वाटते जाडी.
ओके, समजून नाही ना जाईल ते आता भावना.
हा.
Few moments later.
त्यानंतर मित्रांनो, आपण डायरेक्ट आलेलो आहे, बघू शकता तुम्ही, कॉटन मार्केट समोर चाय घेण्यासाठी. हे आमची मंडळी. आपण घेतलेला आहे मित्रांनो आता चहा. हो, ओके मित्रांनो, ओके क्वालिटी आहे एकदम. इथे येऊ शकता तुम्ही जर मार्केटमध्ये आले तर चहा घ्यायसाठी. आले आले. श्री बालाजी टी सेंटर. मित्रांनो, चहा घ्यायसाठी क्वालिटी कशी होती पण?
नंबर वन क्वालिटी.
एक नंबर आहे मित्रांनो.
तुम्ही टीव्हीत आता.
आबाल काही माहित नाही ते, आबाल काही समजत नाही ते. मित्रांनो, तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव जर आले तर मित्रांनो, चहा घ्यायला इथे येऊन जायचं 0 मिनिटामध्ये. एक नंबर क्वालिटी आहे. चला, भेटतो तुम्हाला आता नंतर.
आज इंडिया के सबसे बड़ा ग्राउंड पे हम लोग आ चुके हैं. एक बार कैमरामैन 16 लाख दर्शक को दिखाओ.
पण सध्या आता कृषी उत्पन्न बाजार समिती खामगावमध्ये बघू शकता तुम्ही, तिथं मित्रांनो आलेला आहे आपण. बघू शकता तूर. आपण जर हे तूर पाहताना म्हणजे पडताना जर पाहिली नाही तर काय पाहायला आपण? मोस्ट सॅटिस्फॅक्शन. बघू शकता, इकडे चालू आहे काटा. त्याचा मटेरियल असते मित्रांनो, हे मटेरियल ते डायरेक्ट इथून पकडतात. इकडून घेतला की आपल्या पोतळ्यामधून मित्रांनो ते कट्ट्यामध्ये टाकतात. आणि कट्ट्यामध्ये टाकला, हे बघू शकता तुम्ही आम्हाला एक मिनिट. हे आमचे किसना भाऊ त्या कट्ट्यामध्ये टाकलेलं आहे मित्रांनो, बघू शकता का ते तिथं लावता डायरेक्ट.
याच्यामध्ये लावला. डायरेक्ट काटा केला. काटा करणारे बघू शकता तुम्ही. एक मिनटं केला की डायरेक्ट इकडे केले ते. आणि नंतर काय होते ते तुम्हाला मी नंतर सांगतो.
और बोल लगाने का क्या बोल तू. अरे
दुपारचा मित्रांनो एक आणि आपला नंबर आता लागलेला आहे, बघू शकता. त्या पोतळ्यांमधून मित्रांनो त्या कट्ट्यामध्ये टाकून घेतात. हे आमचे किसना भाऊ.
आमची तूर सांडून गेली सगळी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
किसना भाऊची तूर सांडाल ती वाडी. काय इलाज आता, इलाज इलाज नाही झाले.
2 किलो घाटा झाला.
किती?
2 किलो.
जाऊ द्या.
ते सांडून गेली तिकडे.
This is Ninja technique, बघू शकता तुम्ही.
आधुनिक टेक्निक.
आधुनिक आधुनिक.
अत्याधुनिक कार्यकर्ते आहे.
जुने हमाल. खूप.
हे म्हणजे हडप्पा संस्कृतीपासूनचे कार्यकर्ते. आपली सिंधू संस्कृती होती की नाही भारतात, त्यापासूनचे कार्यकर्ते आहे प्रदीप भाऊ.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूप जुने कार्यकर्ते इथं, म्हणजे हमाल जे म्हणू शकता तुम्ही.
प्राचीन संस्कृती.
प्राचीन संस्कृती बघू शकता तुम्ही.
भारतातली अतिप्राचीन संस्कृती सिंधू संस्कृती होती, त्या काळातले आम्हाला.
कसे?
हे फक्त 30 ml मारतात. हा विक्की आहे की नाही, हा विक्की फक्त 30 ml मारते.
बघू शकता तुम्ही.
आखरी मापाने जरा.
आता आपले आखरी माप करून घ्यायचे आहे मित्रांनो आणि हे झाल्यानंतर भेटतो तुम्हाला कॅश पेमेंट.
कॅश पेमेंट.
आणि नंतर हे सलीम काका.
हे आपले सलीम भाई, हे सलीम भाई. हमारा व्हाट्सएप पे डाल दे. हे वाचले सलीम भाई, आपल्या प्रतापगड मध्ये वाचायला आहे.
कटप्पा के चाचा, कटप्पा के चाचा है वो.
हा, हे बच गए प्रतापगड के.
मित्रांनो, भेटतो तुम्हाला आता नंतर.
महासंग्राम में बच गए. अफजल खान के बॉडीगार्ड थे.
नाही. मित्रांनो, आजचा तुरीचा भाव आहे. मित्रांनो, आजची क्वालिटी बघून घेऊ शकता, क्वालिटी अशी. सुनील दादा, रेट काय आजचा?
आजचे भाव 75 पर्यंत, 7000 पासून.
75, 7000.
सर्व शेतकरी आनंदी दिसून आले आज.
बघू शकता मित्रांनो.
कारण की पुंडलिक भाऊ याची गेली
तुरीची क्वालिटी बघू शकता, एक नंबर अशी क्वालिटी.
हे काय भाव गेली? हे 72 गेली दप्तरी.
7000 रुपये. हाव आहे.
पुंडलिक भाऊची कवळे.
हे दप्तरी आहे.
दप्तरी 72.
आणि ते आहे वाटते चारू.
चारू गेली 75.
75. बघू शकता मित्रांनो क्वालिटी.
म्हणजे आज म्हणजे आदर्श लॉज आणि अजय बार पॅक आहे.
आप जो कुछ कहेंगे सच कहेंगे, सच के सिवा कुछ नहीं कहेंगे.
आज आदर्श लॉज आणि अजय बार पूर्ण पॅक आहे.
समजू शकता तुम्ही आमच्या भावना.
म्हणतात.
आम्ही भेटतो तुम्हाला नंतर.
जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपले माप झालेले आहे, बघू शकता. आपलं पूर्ण माप झालं. किती भरली हो काका?
चल जाओ दुकान में. हे 7 क्विंटल.
7 क्विंटल काय? 698 मित्रांनो, आपलं झालेलं आहे.
2 किलो कमी आहे म्हणा, काही वांदा नाही.
7 क्विंटल आता भेटतो तुम्हाला नंतर.
हा, हे आपले शेतकरी पुंडलिक भाऊ कवडे याची 7 क्विंटल तूर भरली.
हा कृष्णा भाऊ, तू किती भरली?
72.
ओके मित्रांनो, चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट नंतर पैसे गेले.
आता पेमेंटला.
चलो
चलो. हो भैया.
मित्रांनो, जिथं आपली तूर दिलेली आहे तिथं पैसे भेटत नसता, पैसे दुसऱ्या ठिकाणी भेटत असतात, ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे. हे आमचे कृष्णा भाऊ आणि आम्ही चाललेलो आहे, बघू शकता. आम्ही चाललो आता दुकानावर, तिथं आता ते बिलं द्यायचे आहे आणि त्याच्याजवळून पिसू घ्यायचा आहे. पिसू मीन्स मनी, मनी मीन्स पैसा. चला, इकडे आणायला भाऊ सोयाबीन, बघू शकता सोयाबीन. हा राम राम भाऊ. हे आपले 75.
75 कुकडे.
अडी या कोपऱ्यावर.
हो का? तुमचे रील्सा पाहत असतो बा.
हो का, धन्यवाद.
चांगले डबल चालू करता का नाही आपला गोल्या धंदा करता ना?
वावा करून चालू आता. हो.
काही वांदा नाही, चला मग.
कुठल्या तुम्ही?
आम्ही सस्ती वाडेगावच्या बा.
वाडेगावचे का?
हा.
हे आपले सबस्क्रायबर भेटले होते मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
तुमच्या इकडे आमचा मित्र आहे एक.
कुठला?
त्याचं गाव आहे पियुष चोपडे म्हणून आहे तो. कोणतं गाव आहे त्याचं? गाव भुलं राहत.
मोताळ्याकडे की काय?
मोताळाकडे तुमच्या.
हो का?
हो, चला मग.
बरं बरं, या आले की बेटा.
हो, धन्यवाद.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. जय.
मित्रांनो, आपले फॅन फॉलोईंग तिथे भेटलेले होते. बघू शकता, आपले सबस्क्रायबर तिथं आपल्याला इथं भेटलेले आहे. त्यांना म्हटलं आता आले कधी तर भेटा तिकडे, ते म्हणत हाव, नक्की भेटून जाऊ. चला भेटू आता डायरेक्ट तिकडे 0 मिनिटात. इकडे चालू आहे सोयाबीन, कारण निश्चित तूरच आहे बुवा आज. हे सोयाबीनवाले समजा काही ज्याला काम पडलं. मित्रांनो, आता इकडे आहे, इथून आपल्याला याला बिल द्यायचं आहे आणि पिसू घ्यायचा आहे. बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, आपलं सामान घेतलं आणि पैसे घेतले आणि मित्रांनो, आपण निघलो आता घराकडे. बघून घ्या मित्रांनो, आता जरसक आपल्याला सामान घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण डायरेक्ट जाऊ घरी. घेतलं आपलं सामान आणि आपण निघलो आता पैसे घेऊन मित्रांनो बाहेर. चला.
काय घेणार? गाईचा कट्टा घेणार.
मित्रांनो, डायरेक्ट येऊन जायचं. सामान जर घ्यायचं असलं मित्रांनो तुम्हाला काही, तर मित्रांनो डायरेक्ट बारादरीमध्ये येऊन जायचं. बघू शकता तुम्ही, बारादरी खामगाव. डायरेक्ट सीधे कट्टे उचलले तीन, दोन तेलाचे कॅना. आणि मित्रांनो, आपण चाललेलो आता घरी. भेटतो तुम्हाला नंतर. जय श्री महाकाल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला करून टाका लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. तोपर्यंत भेटू, सलामत रहेंगे तो फिर मिलेंगे. जय श्री महाकाल.